लढा तू, लढा तू.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पवन चांदूरकर, संचालक शेतकरी पुत्र कृषी एजन्सी हिवरखेड तर्फे आपल्या सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, कित्येक शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की यावर्षी कपाशी लागवड करत असताना आपण व्हेरायटी कोणती सिलेक्ट करायची. गेल्या काही वर्षापासून कपाशीच्या उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे आणि इथं आपल्याला एक चांगली व्हेरायटी सिलेक्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. यावर्षी बऱ्यापैकी तूर पराठी याचा पेरा वाढणार आहे. त्या हिशोबाने आपण कोणती व्हेरायटी लावावी, कोरडवाहूसाठी आपण कोणती व्हेरायटी लावावी, कोणती व्हेरायटी अर्ली राहील किंवा कोणती व्हेरायटी बागायतीसाठी योग्य राहील, याच्यावर चर्चा करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी बंधूंनो, मी आज काही अशा व्हेरायट्या सांगणार आहेत की ज्या आपल्या एरियातील शेतकऱ्यांना गेल्या कित्येक वर्षापासून चांगलं उत्पादन देत आहेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली व्हेरायटी आहे निजीवेळूची आशा. निजीवेळूची आशा हे कोरडवाहू तसेच बागायती दोन्ही यासाठी एक बेस्ट असं वाण आहे. गेले काही कित्येक वर्षापासून हे वाण तेरा ते चौदा क्विंटल पर्यंत शेतकऱ्यांना उत्पादन देत आहे. दुसरी व्हेरायटी आहे जी आपण स्पेशली तूर पराठीसाठी लावू शकतो, अशी व्हेरायटी म्हणजे सुपर क्वाड. ही सगळ्यात अर्ली व्हेरायटी आहे. तिचं ड्युरेशन जवळपास एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास दिवस आहे. तर ज्या शेतकऱ्यांना तूर कपाशी लावायची आहे त्यांनी कपाशी म्हणून या व्हेरायटीचा या व्हेरायटी सिलेक्शन नक्की करावं. तिसरी व्हेरायटी आहे ग्रीन गोल्डची कार्तिक. कार्तिक हे वाण गेल्या कित्येक वर्षापासून शेतकऱ्यांच्या पसंतीचे वाण ठरलेलं आहे. मधात या व्हेरायटीचा शॉर्टेज होता, पण आता ही व्हेरायटी उपलब्ध आहे. तर शेतकऱ्यांनी कार्तिक हे वाण नक्की बागायतीसाठी निवड करावी. नंतर हलक्या जमिनीसाठी जर आपल्याला लागवड करायची असेल तर अंकुरचे कीर्ती हे वाण आहे. हे वाण मध्यम तसेच हलक्या जमिनीसाठी अत्यंत चांगले असे वाण गेल्या कित्येक वर्षापासून शेतकऱ्यांना उत्पादन देत आहे. नंतर पाचवं जे वाण आहे ते आहे ॲग्रोस्टारचे शिवा शिवांश वाण. ॲग्रोस्टारचे शिवांश वाण यांनी सीडवर्क इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीकडून घेतलेले आहे. हे वाण सत्तर सदुसष्ट एस सत्तर सदुसष्ट सारखे वाण आहे. तर हे वाण आपण बागायतीसाठी लागवड करू शकता. अत्यंत चांगलं असं हे वाण आहे आणि उत्पादनात पण ते आपल्याला चांगलं गेल्या दोन तीन वर्षापासून ठरलेलं आहे. नंतर शेतकऱ्यांच्या पसंतीस ठरलेलं वाण म्हणजे तुलसी सीडचे कबड्डी हे वाण. कबड्डी हे वाण अत्यंत चांगलं असं वाण आहे. गेल्या दोन ते तीन वर्षापासून तब्बल तेरा ते चौदा क्विंटल पर्यंत उत्पादन या वाणाने दिलेलं आहे. बागायतीसाठी अत्यंत सुंदर असं कबड्डी हे वाण आहे. नंतर दोन वर्षापासून आपल्यासमोर आलेलं व्हेरायटी म्हणजे आद्या सीडची प्रदीप ही व्हेरायटी. प्रदीप या व्हेरायटीला गेल्या दोन वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. हे वाण रोगास खूप कमी बळी पडते, फवारण्या खूप कमी लागतात आणि अत्यंत सुंदर असं वाण आहे. बागायतीसाठी आपण या वाणाची निवड करू शकता. नंतर गेल्या सात ते आठ वर्ष शेतकरी बांधवांच्या आवडीचं वाण म्हणजे राशी सीडचे सहा पाच नऊ हे वाण. सहा पाच नऊ या वाणाची निवड आपण बागायतीसाठी करू शकता.
तर शेतकऱ्यांच्या पसंतीस गेल्या सात ते आठ वर्षापासून राशी सीडचे सहा पाच नऊ वाण उतरलेले आहे. या वाणाची विशेषता म्हणजे मोठं बोंड आहे, उत्पादनात पण जास्त आहे. आणि या वाणाचं एक फक्त आपल्याला काळजी घ्यावी लागते की या वाणावर अं, जे कीटकनाशकाच्या फवारण्या आहेत त्याची आपण या वाणामध्ये काळजी घ्यावी लागते. शेतकरी बंधूंनो, आपल्याला कपाशीचं उत्पादन काढायचं असेल तर यावर्षी आपल्या आपल्याला यावर्षी कपाशीच्या यापैकी एका वाणाची निवड करून आपण चांगल्यात चांगलं उत्पादन यावर्षी आपण घेऊ शकतो. धन्यवाद.